हाय मैत्रिणींनो, पालकचं वरण खायला तर सर्वांना कंटाळा येतो. काही जणांना पालकची भाजी पण आवडत नाही, पण पालक ही शरीराला खूप चांगली असते, हेल्थला हिरव्या पालेभाज्या खूप चांगल्या असतात. म्हणून मी आज तुमच्यासाठी एक नवीन काहीतरी घेऊन येत आहे. तर आपण आज मस्तपैकी पालकचा पराठा करूया. खायला पण खूप छान लागतो आणि हेल्दी पण आहे तो. तर मी त्याच्यासाठी काय केलं, आधी गरम पाणी तयार करून घेतलं, त्याच्यामध्ये पालक टाकून घेतली, पालक व्यवस्थित परत स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. मग नंतर मिक्सरला हिरव्या मिरच्या आणि लसूण मिक्सरला त्याच्यातच बारीक करून घेतलं. ह्यात गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, थोडं चणा डाळीचं पीठ घेतलं आणि जी पालकची आपण पेस्ट केलेली ती टाकली आहे, तीळ टाकले, नंतरून त्याच्यात मीठ टाकायचं आणि ओव्या जिऱ्याची पूड टाकायची. ओव्या जिऱ्याची पण बारीक केलेली जी पावडर असते ती त्याच्यामध्ये टाकायची आणि व्यवस्थित कणिक भिजून घ्यायचं. हे बघा तुम्ही, आणि त्याच्यात थोडंसं तेल टाकून मी व्यवस्थित कणिक भिजून घेतले. थोडं पाच मिनटं ते तसंच ठेवायचं आणि मग नंतरून पराठा करायला घ्यायचा. तुम्ही बघू शकता मी बघा कसा पराठा करते. गोल लाटून घेतला, त्याच्यात थोडंसं पीठ टाकलं, परत गोल पॅक करून घेतला आणि असा गोल पराठा तयार करून घ्यायचा. आणि त्याच्यामध्ये तीळ हे टाकायचेच, तीळ आणि आपला पराठा खूप छान लागतो. आता बघा तुम्ही वरतून मग नंतरून तेल टाकायचं. जर तुम्हाला तेल नाही तर तुम्ही तूप किंवा बटरसुद्धा ॲड करू शकता. आणि व्यवस्थित खरपूस दोन्ही बाजूने आपला पराठा भाजून घ्यायचा. आणि बघा तुम्ही बघा, आणि माझा पराठा आता मस्त रेडी आहे आणि दह्यासोबत सर्व करायचा. चला, अशा छान छान रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. Thank you.